नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळणार, मराठा बांधवांना आरक्षण मिळणार. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस असून आजपासून त्यांनी पाणी देखील न पिण्याचा निर्धार केला आहे. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी त्यांनी केली. त्यांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून धावपळ सुरू झाली आहे. मात्र ओबीसी मधून आरक्षण देणं शक्य नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत काही मंत्र्यांनी मराठवाडा गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याची मागणी केल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षणासाठी मराठवाडा गॅजेटियर हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक दस्तऐवज असून तत्कालीन मराठवाड्याची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि प्रशासकीय स्थितीची तपशिलावर माहिती त्यात देण्यात आली आहे. एवढंच नाही तर गॅजेटियरमध्ये मराठवाड्यातील मराठ्यांचा कुणबी असा उल्लेख असल्यामुळे मराठा समाजाचा शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक दर्जा अत्यंत मागासलेला होता असं नमूद केल्याचं सांगितलं जात आहे. या अहवालानुसार मराठा समुदायातील बहुतांश लोक शेती, मजुरी आणि इतर निम्न दर्जाच्या व्यवसायांवर अवलंबून होते. या माहितीच्या आधारे मराठवाड्यात ओबीसी प्रमाणपत्रांचे वाटप करावं अशी आग्रही मंत्रिमंडळ उपसमितीतील काही सदस्यांनी धरला आहे. त्यामुळे आता या मंत्र्यांच्या मागणीचा विचार केला जाणार का आणि मराठवाड्यात ओबीसी प्रमाणपत्रांचे वाटप केले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर असं झालं तर मराठा बांधवांना खरंच यश मिळेल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.